हाय, नमस्कार, मी करुणा. करुणास ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आलो आहे मी मृगांकच्या शाळेत. त्याच्या शाळेत आहे जन्माष्टमीचा कार्यक्रम. तर चला, तुम्हाला सर्व मुलं कसे कृष्ण बनले ते दाखवणार आहे.
तर आज आम्ही मृगांक शाळेत गेलो होतो अकरा वाजता, कारण अकराचा टाईम दिला होता आणि घ्यायला जी शाळेची गाडी होती ती आली होती साडेदहालाच आली होती. तर बघा, आम्ही अकरा वाजेपर्यंत पोहोचलो. तिथे गेल्यावर त्यांची तयारी व्हायची होती आणि बरेचसे मुलं यायचे पण होते. तर बघा, तोपर्यंत आम्ही असे इथे फोटो वगैरे काढून घेतले. मॅडमनी पण त्या सर्व मुलांसोबत जे आले आहे त्यांच्यात फोटो काढले. आणि इथे बघा, हे शाळेचे जे त्यांची शाळा आहे ते आहे ते इथे पूजन करत आहेत श्रीकृष्णाची. त्यांनी तिथे एक मूर्त ठेवली होती, तर त्या श्रीकृष्णाच्या मूर्तीचं ते पूजन करत आहेत. त्यानंतर त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचं असं कुमकुम टिळक लावून सर्वांचं पूजन करून घेतलेलं आहे. आणि खूप आभाळ आलं होतं आणि अशा खूप फकड्या झाल्या होत्या जमा. तर त्याआधी आम्ही इथे फोटो काढले. तेव्हा सर्व मुलांना असं उभं केलं. हे सर्व मृगांकच्या क्लासमधील मुलं मुली आहेत. तर त्याच्या क्लासमध्ये म्हणजे तिथे खूप सारे कृष्ण होते, पण राधाचीच खूप कमतरता होती. तर दोन तीन जणी मुली ज्या आहे त्या मृगांकसोबतच राधा बनल्या होत्या. म्हणजे मृगांकसोबत राधा बनून खूप म्हणजे राधांनी फोटो काढले, तिथे फोटो वगैरे काढले. सर्व मुलांचे आई आल्या होत्या. आणि ही आहे मृगांकची क्लास टीचर. त्याच्या क्लास टीचरने सुद्धा सर्व मुलांसोबत फोटो काढले. आणि ही बघा मृगांकची राधा, त्यांच्यासोबत आम्ही पण फोटो काढले. त्यांनी दहीहंडी वगैरे अशी सजवली होती. आणि सर्वात शेवट त्यांनी मृगांकच्या हाताने दहीहंडी फोडली. तर त्याचे मी इथे फोटो टाकलेले आहे. दहीहंडीचे हे सगळ्यात शेवटचे फोटो आहेत. तर मी इथे सुरुवातीला फोटो टाकलेले आहे. नंतर मी पण मृगांकसोबत असे यशोदासारखे आणि कान्हासारखे फोटो काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मृगांक, मृगांकचे मित्र आणि त्या मित्रांची आई यांनीसुद्धा आम्हीसुद्धा सोबत फोटो काढून घेतले. आणि पुन्हा बघा मृगांकची राधा बदलली. तर मृगांकने असे बरेच पोरीसोबत तिथं फोटो काढले. बऱ्याच मुलींच्या आईने मृगांकला घेऊन फोटो काढले. त्यांनी नंतर सर्वांचं पूजन वगैरे केलं. आणि आता बघा, हे आहेत सगळं राधाकृष्ण जे तुम्हाला आता दिसणार आहेत. सर्वच खूप सुंदर दिसत होते. म्हणजे गेल्यावर सर्वांना पाहावं वाटत होतं. आता बघा, तुम्हाला पण लहान लहान मुलं बघा किती सुंदर दिसत आहे. सगळेच खूप छान मेकअप करून आले होते. हा कृष्ण बघा किती छान आहे ना, केस वगैरे लावले होते पूर्ण कृष्णासारखे, खूप छान. याचा तर मला टोप खूप आवडला होता. जो कृष्ण आहे दुसरा, त्याचा टोप वगैरे, तुरे, खूप छान छान असं मेकअप केलं होतं मुलांनी. आणि सर्वांच्या आई पण अशा म्हणजे खूप उत्सुकतेने त्यांना मेकअप वगैरे करून आणलं होतं, त्या पण आल्या होत्या. तर इथे त्यांनी आधी म्हणजे सर्वांचं पूजन वगैरे करून घेतलं. मग सर्व मुलांना दहीहंडीच्या भोवती असं गोल फिरवलं आणि प्रत्येकच मुलाच्या हाताने दहीहंडी म्हणजे एक एक चान्स सर्व मुलांना दिला दहीहंडी फोडण्याचा. आणि मृगांगला सगळ्यात शे म्हणजे मृगांगचा आधी एक झाला होता राऊंड, नंतर शेवटच्या राऊंडला सुद्धा त्यांनी मृगांगला घेतला आणि मृगांगच्या हातानेच मग दहीहंडी फोडून घेतली.
तर खूप छान असा कार्यक्रम झाला आणि आयोजनसुद्धा खूप छान केलं होतं. तर आता मी पहिल्यांदा मृगांकच्या शाळेत गेली होती शाळा लागल्यापासून, कारण पॅरेंट्स मीटिंग होती पण मला जाता आलं नाही. त्यावेळेस मला बरं नव्हतं आणि जायला सोबतसुद्धा कोणी नव्हतं, त्यामुळे आम्ही पॅरेंट्स मीटिंगला गेलोच नाही. आणि वेळेवर पाऊससुद्धा आला, तयारी वगैरे करून वेळेवर पाऊस आला, त्यामुळे आम्ही गेलोच नाही. बघा राधा ही तिसरी राधा मृगांकसोबत आलेली आहे. आता पहिला राऊंड असा मृगांकचा होऊन गेला होता, म्हणजे तीन चार पाच सहा राधांसोबत मृगांकने फोटो काढला. तर आता ही शेवट मृगांकने दहीहंडी फोडलेली आहे. आणि मृगांकचे ना म्हणजे कार्यक्रम आहे तेव्हा सांगितलं मॅडमना, तेव्हापासून मृगांकची इच्छा होती की मी दहीहंडी मीच फोडणार, दहीहंडी मीच फोडणार. पण त्याला म्हटलं असं काही नसते की ज्यानं दहीहंडी म्हणजे जो फोडन तो फोडन वेळेवर, पण त्याची इच्छा आता हे पूर्ण झाली होती. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मृगांक कृष्णाच्या लूकमध्ये कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.